नमस्कार मंडळी, नणंद वहिनी रेसिपीजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत व्हेज सँडविच. चला तर मग करूया आपल्या रेसिपीला सुरुवात. व्हेज सँडविच बनवण्यासाठी लागणारे साहित्य: उकडलेले बटाटे, हिरवे वाटाणे, कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट. आता आपण एक एक करून सर्व बटाट्यांची साल काढून घेऊयात. बटाट्याची साल काढून झालेली आहे. आता आपण एक एक करून सर्व बटाट्यांचे बारीक काप करून घेऊयात. बघा, आता संपूर्ण बटाट्यांचे बारीक काप करून झालेले आहेत. आता आपण पुढील कृती करूयात. एका पॅनमध्ये 2 चम्मच तेल घालून घेतलेलं आहे. त्यानंतर तेल गरम झाल्यावर जिरे, मोहरी टाकून घेऊयात. आपण आता हिरवे वाटाणे, कांदा, टोमॅटो आणि त्यात थोडं नमक घालून लीड बंद करून 2 मिनटं शिजवून घेऊयात. आता बघूयात आपण आपले मटर आणि ते शिजलेले की नाही. वा, छान शिजून गेले आहेत मटर आणि टोमॅटो आणि ते. आता आपण त्यात शिजवलेले बटाटे घालून त्यावर थोडी हळद, हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा आणि थोडं मीठ घालून परतून घेऊयात. बघा, आपल्याला सँडविचसाठी लागणारं सारण आता तयार झालेलं आहे. त्यात आपण थोडी हिरवी कोथिंबीर टाकून घेऊयात आणि छानपणे परतून घेऊया.
या मिश्रणाला पावभाजी स्मॅशरने बारीक करून घेऊयात. सारण सँडविच बनवण्यासाठी पूर्णपणे तयार झालेलं आहे. आता आपण ब्रेडच्या स्लाइसवर आपलं तयार केलेलं सारण लावून घेऊया. त्यावर दुसरा ब्रेड उलटा करून त्याच्या आजूबाजूच्या साईडने बटर लावून घेऊयात. अशाच प्रकारे आपण सर्व ब्रेड लावून घेऊयात. वर एक एक करून दोघं सँडविच ठेवून देऊयात आणि ते पॅक करून घेऊया. रेड लाईट असेपर्यंत, रेड लाईट असला म्हणजे ऑन असतं आणि ग्रीन लाईट झाला म्हणजे आपलं सँडविच पूर्णपणे तयार झालेलं असतं. वा, बघा कलर किती छान आला आहे सँडविचेसचा. आता आपण दोघं सँडविचेस काढून घेऊयात आणि त्यांना पीसेसमध्ये कट करून घेऊयात. आमचा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.